नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग घेऊन आलोय तुमच्यासाठी. आज बाळाचं जावळ काढण्यासाठी आम्हाला जायचं दिवे गावात. मग दिवे गावात जाताना पहिल्यांदा आम्हाला लागली इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीला नमस्कार करून निघालो पुढे. पुढे निघाल्यानंतर जे आमच्या गाडीत कुरकुरे होते खायला ते आम्ही खाल्ले. तर मग कुरकुरे खाऊन काय आमची भूक भागे ना, म्हणून आम्ही नाश्ता करण्यासाठी उतरलो एका हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्ही केला मिसळ पाव ऑर्डर, उत्तप्पा, वडापाव, उडीद वडा, पावभाजी अशा प्रकारे आयटम नाश्ता करून पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर बाळ लागलं रडायला. बाळाला घेतलं आजीने. आजी म्हटली बाळाचा आमच्या फोटो काढा. आणि पुढे आलो, मस्तपैकी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं दिवे घाटात. आणि पुढे आल्या आणल्यानंतर दिवे गावात उतरलो. खूप ऊन होतं, ऊन होतं म्हणून म्हटलं चला थोड्या वेळ आपण देवळात बसूया. देवळात बसलो, देवीचं दर्शन घेतलं आणि म्हटलं चला आता बाळाचं जावळ काढूया. आणि मग बाळाचं जावळ घेतलं काढायला, तर बाळ लागलं हलायला. म्हणून म्हटलं बाळाला कैची लागेल, म्हणून म्हटलं हळूहळू त्याचं जावळ काढूया. पण बाळ काय एका जागेवर थांबे ना. मग त्याच्या मम्मीने त्याला मांडीवरती घेतल्यानंतर थांबलं. मग त्याच्या एक दोन आम्ही भट काढल्या आणि देवापुढं ठेवल्या आणि आम्ही देवाचं दर्शन घेतलं. देवाचं दर्शन घेतल्यानंतर जावळ काढल्यामुळे मला तिथे पोशाख देऊन माझा तिथे सत्कार करण्यात आला. आणि मग म्हटलं चला आता सत्कार तर झालाय, आता चला आपल्याला जायचे देवदर्शन जेजुरीला. मग आम्ही तिथून निघालो जेजुरी दर्शनासाठी. दर्शनासाठी निघाल्यानंतर ऊन तर खूप होतो, गरम गाडी झालेली, एसी लावला फुल. थोड्या वेळ एका ठिकाणी थांबलो. आल्यानंतर मस्तपैकी गरम ग ते गार गार सरबत घेतलं. <laughs> आणि सरबत घेतल्यानंतर म्हटलं चला बाबा गोड सरबत झाले, आता देवदर्शनाला चला. मग बाळाला घेऊन आम्ही निघालो देवदर्शनाला. आणि दर्शनाला निघाल्यानंतर अरे सगळा भंडारा उधळतोय, सगळे उधळतोय. आमची मुले काय थांबे ना, निघाली पुढे. आणि मग म्हटलं चला आता खूप गर्दी आहे, पटकन दर्शन होईल. मग काय चला म्हटलं आम्ही भंडारा उधळत निघालो देवाचं नाव घेत घेत. आलो तर काय एवढी गर्दी बघा. आता जेजुरीला दर्शनासाठी आलो आहे, पण दर्शनाच्या रांगा आहेत पुढे, पाहू शकता आता तुम्ही पुढे आल्यावरती.
येळकोट येळकोट.
मग देवाचं नाव घेत घेत आम्ही कसं तरी प्रवास तिथला केला गर्दीतला. आणि पुढे आल्यानंतर मग एका ठिकाणी आहे ना मस्तपैकी दर्शन झालं. आणि मग काय आपलं येळकोट येळकोट जे मल्हार करत मस्तपैकी देवाचं दर्शन घेतलं.
जय मल्हार सदानंदाचा.
देवाला हात जोडले आणि चला म्हटलं, मम्मीचं पण गुड्डूच्या येळकोट येळकोट जे मल्हार करूया. मग येळकोट केळ केलं आणि गुड्डू म्हटला पप्पा मला पण करायचं, तर गुड्डूचं पण केलं. मग भंडरावलो येळकोट येळकोट आणि मग निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला. आलं खूप ऊन म्हणलं, एका ठिकाणी गाडी थांबवली, गाडी थोडी थंड केली आणि निघालो. आल्यानंतर मस्तपैकी एका ठिकाणी चहा नाश्ता घेतला आणि घरी आलो. असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.